नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाची मिनी थाळी. तर त्यासाठी इथे मी एका कढाईमध्ये पाव कप साबुदाणा घेतलेला आहे. याला आपण दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवरती भाजून घेणार आहोत, म्हणजे तो मिक्सरमध्ये सहज बारीक होईल. याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आता आपण इथे एक कप किंवा मग एक वाटी भरून भगरीचे किंवा वरईचे तांदूळ घेणार आहोत. याला आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये पाणी टाकून याला साधारण अर्धा ते एक तासासाठी आपण भिजत ठेवणार आहोत, कारण हे तांदूळ खूप लवकर भिजले जातात. साबुदाणा व्यवस्थित थंड झालेला आहे. आता आपण याला मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तर याला मी रवाळ टेक्स्चर येईपर्यंत छान फिरवून घेतलेला आहे. आता याला एका वाटीमध्ये काढून याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचे. यालाही आपण अर्धा ते एक तास भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण बटाट्याची सुकी भाजी आणि चटणी बनवून घेऊयात. तर त्यासाठी गॅस ऑन करून कढईमध्ये शेंगदाण्याचं तेल टाकायचे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपण तीन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे आणि त्याचबरोबर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून याला साधारण हाय फ्लेमवरती दोन ते तीन मिनिट आपण असंच परतून घेणार आहोत. तुमच्याकडे उपवासाला जिरे किंवा आणखीन काही चालत असेल तर ते तुम्ही फोडणीमध्ये ॲड करू शकता. बटाटे छान परतून झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये जाडसर कुटलेली हिरवी मिरची आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. तर त्यासाठी दोन मोठे चमचे भाजलेले शेंगदाणे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या. याला आपण आणखीन एखाद मिनिट परतून घेणार आहोत. छान परतून झाल्याच्या नंतर आपण सगळ्यात शेवटी याच्यावरती थोडंसं लिंबू पिळणार आहोत. मिक्स करायचे आणि गॅस बंद करणार आहोत. तर इथे आपली उपवासाची सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे. उपवासाची चटणी बनवण्यासाठी पाव कप भाजलेले शेंगदाणे साल काढून घ्यायचे, दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं लिंबू पिळून घ्यायचे, पाव चमचा साखर, चवीपुरतं मीठ टाकायचे आणि याच्यामध्ये आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तेवढं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचे. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये चटणी बनवायची असेल तर याचं सगळं सामान तुम्ही वाढवून घ्या. तर इथे आपली उपवासाची चटणी ही बनवून तयार झालेली आहे. तर इथे मी साधारण एक तासभर भगरीचे तांदूळ छान भिजवून घेतलेले आहेत. आता याचं पूर्णपणे पाणी निथळून घेऊन याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. मिक्सरला फिरवून घेताना याच्यामध्ये मी तीन ते चार मोठे चमचे दही टाकणार आहे आणि याला छान बारीक रवाळ टेक्स्चर येईपर्यंत मिक्सरला फिरवून घेणार आहोत. भगरीचे तांदूळ छान बारीक वाटले गेलेत. आता आपण जे भिजवलेले साबुदाण्याचं पीठ आहे ते पण याच्यामध्ये टाकून याला थोडंसं मिक्सरला फिरवून घेणार आहोत, म्हणजे सगळ्या गोष्टी छान एकजीव होतील. आणि हे पीठ आपण कमीत कमी दोन तास भिजत ठेवणार आहोत. तुम्हाला जर लगेच बनवायचे असतील तर याच्यामध्ये थोडासा सोडा टाकून तुम्ही लगेच बनवून घेऊ शकता. दोन तास झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि याला छान मिक्स करून घेणार आहोत. उन्हाळ्याचे गरमीचे दिवस आहेत आणि त्यातली त्यात आपण याच्यामध्ये थोडंसं दही टाकलेलं आहे, त्याच्यामुळे दोन तासामध्ये थोडंसं पीठ आंबलं जातं.
आणि हे पीठ आपण बऱ्यापैकी पातळ करून याच्या छान आंबोळ्या बनवणार आहोत. त्यामुळे ह्या आंबोळ्या निबर न होता छान मऊ होतात आणि याच्यामध्ये सोडाही टाकण्याची गरज पडत नाही. तर याच्यामध्ये मी आणखीन अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. पीठ तयार आहे आणि तवाही छान गरम झालेला आहे. तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी करण्यासाठी याच्यावरती मी पाण्याचा शिंतोडा टाकून याच्यावरती तेल टाकणार आहे आणि याला छान आपण वाईप आउट करून घेणार आहोत. आणि एक चमचाभर बॅटर टाकून याला आपण छान हलक्या हाताने पसरवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटं एका साईडने भाजून झाल्याच्या नंतर आपण याला पलटून घेऊयात आणि आणखीन एखाद मिनिटानंतर दुसऱ्या बाजूनेही भाजून झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊयात. तर इथे मी साधा चपातीचा तवा वापरलेला आहे, जो की थोडासा खोलगट आहे, त्याच्यामुळे बॅटर आपल्याला पसरवून घ्यायची गरज पडते आणि तवा आधीच छान तेलकट करून ठेवल्यामुळे याच्यावरती आंबोळे छान पलटतात. तर इथे आपली उपवासाची मिनी थाळी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.